नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत थेट अमेरिकेमधून अमेरिकेमधील एक प्राणी संग्रहालय तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला प्राणी संग्रहालयाबरोबर फुलझाडं आणि हे जे ग्लोबल एक फुलांचं असा फेस्टिवल इथं चालू आहे, तर ते दाखवण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. तर हा जो व्हिडिओ आहे हे आपण 3 भागामध्ये स्प्लिट केलेला आहे. यामध्ये अमेरिकेतील माशांचा स्पार्की शो हा या व्हिडिओमधून आपण दाखवणार आहोत. त्याचबरोबर प्राणी संग्रहालयामधील दुर्मिळ प्राणी आणि दुर्मिळ अशी फुलझाडं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहोत. तर तुम्ही यामध्ये बघू शकत असाल की अशा प्रकारची अनेक फुलझाडं किंवा संग्रहालये तुम्ही भारतामध्येही बघितलेले असतील. वेगवेगळे गार्डन्स आणि वेगवेगळी फुलझाडं आपण आपल्या बगीच्यामध्येही लावतो, परंतु अमेरिकेमध्ये असं दुर्मिळ प्राण्यांचं संग्रहालय का आपण दाखवत आहोत, त्याचं कारण असं आहे की इथं 6 महिने कंप्लीट असा स्नो पडत असतो, बाहेर एक्स्ट्रीम लेवलचं क्लायमेट असतं आणि अशा क्लायमेटमध्ये झाडांची ही लोकं अगदी माणसांच्यापेक्षाही जास्त काळजी घेतात. या लोकांचं एक वैशिष्ट्य म्हणजे हे लोकं माणसासारखंच झाडं, प्राणी यांचा विचार करतात आणि त्यांनाही जीव असतो, त्यांनाही मन असतं. तर या गोष्टी इथं आल्यानंतर आपल्याला कळतात. कारण तुम्हाला मी दाखवलं की भारतामधील निवडक प्लांट जे आयुर्वेदिक प्लांट आहेत, तर त्यांचं या लोकांनी इथं अमेरिकेमध्ये प्राणी त्यांचं एक संग्रहालय इथं वसवलेलं आहे. ते आपण मागच्या भागामध्ये बघितलं. आणि जगातील दुर्मिळ फुलं इथं आणून या संग्रहालयामध्ये या लोकांनी ठेवलेली आहेत आणि त्यांना मेंटेन करण्यासाठी AC असेल, 24 तास त्यांच्यावरती पाण्याचे पडणारे फवारे किंवा आतलं टेम्परेचर किती आहे, काय आहे, ही फुलं फ्रेश कशी राहतील, या फुलांना फुलं कशी लागतील, तर यासाठी स्पेशल अशी या लोकांची टीम काम करत आहे. आणि ही जगभरातून लोकं अशा प्रकारची ही जी संग्रहालये आहेत हे बघण्यासाठी येत आहेत. यामध्ये अजून एक दाखवण्याचं गोष्ट म्हणजे अमेरिकन गव्हर्नमेंट फक्त आपल्या नागरिकाकडून टॅक्स गोळा करत नाही, तर अशा प्रकारची ही जी संग्रहालयं आहेत ही वेल इस्टॅब्लिश हजारो एकर्समध्ये या लोकांनी उभारलेली आहेत. यामध्ये प्रशस्त अशी पार्किंगची व्यवस्था आहे. या संग्रहालयाच्या बाहेर तुम्ही बघितलं की मोठमोठ्या पार्टीज आपण करू शकतो. त्यासाठी ग्रिल करण्यासाठी म्हणजे अन्नपदार्थ शिजवण्यासाठी किंवा बसण्यासाठी विशिष्ट अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे.
आत या संग्रहालयाच्या वेगवेगळ्या प्रकारची रेस्टॉरंट्स आहेत. त्याचप्रमाणे आपण आणलेले डबे बसून खाता यावेत यासाठीही विशिष्ट अशी प्रोव्हिजन इथं करण्यात आलेली आहे. विशिष्ट गोष्ट म्हणजे अमेरिकन नागरिक या सगळ्या गोष्टीला अतिशय प्रामाणिकपणे रिस्पॉन्ड करतानाही दिसत आहेत. म्हणजे हे संग्रहालय जरी फ्री असले तरी इथं दानपेट्या ठेवण्यात आलेल्या आहेत आणि इथले लोक आपल्या इच्छेनुसार याला डोनेट करत आहेत आणि काही लोक या सगळ्यांना स्टाफ म्हणून व्हॉलंटरी सपोर्टही करत आहेत. तर अशा प्रकारची यंत्रणा इथं काम करत असल्यामुळं अशा प्रकारचे मोठे प्रोजेक्ट चालवणं इथल्या गव्हर्मेंटला अगदी सहजपणे शक्य झालेलं आहे. कारण या सगळ्या गोष्टी गव्हर्मेंटबरोबर लोकचळवळीतून लोकही सपोर्ट करत आहेत. तुम्ही बघू शकता या सगळ्या गोष्टी, तुम्ही या गोष्टीला हात लावू शकता, जवळून बघू शकता. ओपन गोष्टी ठेवलेल्या आहेत. याचं कारण असं की इथल्या गव्हर्मेंटला गॅरंटी आहे की अमेरिकन नागरिक इथल्या कुठल्याही फुलझाडं तोडणार नाहीत, इथल्या कुठल्याही वनस्पतीला स्पर्श करणार नाहीत किंवा त्याचं नुकसान करणार नाहीत. तर ही एक गोष्ट आपल्याला यातून शिकण्यासारखी आहे. त्यानंतर या स्पार्की शोमध्ये तुम्ही बघणार आहेत की एका प्राण्याचं आपल्या ट्रेनरबरोबर किती चांगलं असं नातं आहे. तर हे जे स्पार्की शोज आहेत तर हे पाहण्यासाठी अमेरिकन नागरिक आणि त्यांच्याबरोबर आम्ही किंवा जगभरातून आलेले नागरिक अगदी आतुरतेनं वाट बघत आहोत. परंतु प्राण्यांनाही मत असतं, प्राण्यांनाही संवेदना असतात, हे त्यांचे ट्रेनर जे आहेत ते जाणतात. आणि आज हे प्राणी जे आहेत तर हे प्राणी काही कारणामुळं आजारी आहेत किंवा स्प्रिंगचा सीझन आता सध्या चालू झालेला आहे, त्यामुळं या प्राण्यांना आज मुद्दामहून अशा प्रकारची जलक्रीडा करण्यासाठी हे जे ट्रेनर आहेत हे लावत नाहीत, असं हे माईकवरून ट्रेनर सांगत आहेत. मग तुम्हाला वाटेल की एवढ्या लोकांना, एवढे लोक इथं वेट करत आहेत, तर ह्या लोकांनी ही गोष्ट कशी मॅनेज केलेली आहे? तर या ट्रेनरनं ही गोष्ट अगदी समजावून इथल्या असलेल्या लोकांना सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे आज ॲनिमलचा शो जरी होत नसेल तरी या प्राण्यांच्या भावना कशा असतात, या प्राण्यांना कशा प्रकारे ट्रेनिंग दिलं जातं, तर या सगळ्या गोष्टींची माहिती आम्हाला या ट्रेनरनं माईकवरून दिलेली आहे. त्याचप्रमाणे त्या ट्रेनरनं अजून एक सांगितलेली महत्त्वाची गोष्ट, हे जे स्पार्की किंवा हे जे फिश तुम्हाला दिसत आहेत. तर ह्या फिशचं जे लाईफ आहे हे 15 वर्षाचं लाईफ आहे, परंतु यांची प्रॉपर देखभाल वेटरनरीनी केल्यामुळं किंवा इथं ॲनिमल हाऊसमध्ये केल्यामुळं त्यांचं जे लाईफस्टाईल आहे ते अगदी 60 म्हणजे 15 वर्ष आहे तर ते 25 वर्षापर्यंत किंवा 20 वर्षापर्यंत या लोकांनी नेलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे त्यांना प्रॉपरली डाएट आणि या गोष्टीवरती भर दिला जातो. या समोरच्या दुसऱ्या शोला आपण जात आहोत आणि तो शो आहे गोरिलाचा. गोरिला हा जो प्राणी आहे, हा माझ्या मुलानं मला प्रश्न विचारला की हा जो प्राणी आहे हा माणसासारखाच दिसणारा प्राणी आहे, तर बाबा तो आपल्यासारखाच वाटतो ना? हो, हा क्षण खूप विलंबनीय होता, कारण हा जो प्राणी आहे तर हा आपल्यासारखाच आहे. आणि गोरिलाचे वेगवेगळे जे प्रकार आहेत तर हे प्रकार आणि त्याची माहिती ही ट्रेनर इथून देत आहे. आणि काही अंतरावरून तुम्ही हा गोरिला बघू या ॲनिमल संग्रहालयामध्ये बघू शकत आहात. आणि जी इन्फॉर्मेशन त्यांचा इन्स्ट्रक्टर देतोय किंवा जी इन्फॉर्मेशन त्यांना सांभाळणारे जे लोक आहेत ते देत आहेत, तर तो गोरिला वरती चढून ती ऐकण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे इथले ॲनिमल इतके माणसाळलेले आहेत आणि त्यांच्यावरती त्यांच्या ट्रेनरनं इतकं प्रेम केलेलं आहे की ते त्याला रिस्पॉन्ड करत आहेत. त्यानंतर हा आहे Ostrich. तर Ostrich हा प्राणी असा आहे की ज्याला पक्षी कॅटेगरीमध्ये जरी येत असेल तरी त्याला उडता येत नाही, परंतु प्रचंड असा चपळ असा हा Ostrich आहे. आणि या बांधलेल्या वायरवरती हा Ostrich खेळण्याचा प्रयत्न करत आहे, आपल्या जिभेनं त्याला टोच मारण्याचा प्रयत्न करत आहे. अगदी विजेच्या वेगासारखी त्याची झडप आहे किंवा धाव आहे आणि अतिशय शांत असा हा प्राणी आहे. मोठं असं त्याचं अंड आहे, प्रचंड म्हणजे तो दगडही पचवू शकतो असं माझ्या वाचनामध्ये आलेलं आहे. आणि हा Ostrich आणि इनसाईड त्यांनी ठेवलेला आहे आणि त्यातून म्हणजे त्याला जर बाहेर निसर्गामध्ये जायचं असेल तर मोठं बाहेर ग्राउंड आहे. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याचा ग्राउंडवरचाही व्हिडिओ घेतलेला आहे, तर तो ग्राउंडवरतीही आपल्या मनानुसार जाऊ शकतो. हा शाकाहारी वर्गातील प्राणी इथं त्यांनी मोठ्या अशी स्पेस देऊन त्याला मेंटेन केलेला आहे. या ॲनिमल हाऊसमध्ये एक गोष्ट विशेषतः बघायला मिळाली म्हणजे प्राण्यांना काय भावना आहे, त्यांना काय खायला पाहिजे, तर याची सगळी काळजी त्याचे ट्रेनर घेतात. त्याचप्रमाणे प्राण्यांना ची जी स्वच्छता आहे ती अतिशय स्वच्छता, क्लीननेस आणि टापटीप हे गव्हर्मेंट मेंटेन करायचा प्रयत्न करतं. म्हणजे जरी अमेरिकेमध्ये लोकसंख्या कमी असली आणि लोकं जरी सहभाग घेत असली तरी अशा प्रकारचे जे कॉमन स्पॉट आहेत ते कायमच गजबजलेले आहेत. आणि पुण्या मुंबईच्या आपल्या प्राणी संग्रहालयामध्ये असणारी जी गर्दी आहे तर तशाच प्रकारची गर्दी इथंही आहे. परंतु तुम्ही वरती बघू शकत असाल की पूर्ण AC environment आणि नैसर्गिक त्याचा जो अधिवास आहे तर तशा प्रकारचा अधिवास इथं देण्याचा प्रयत्न हे गव्हर्मेंट आपल्या प्राण्यांसाठी करत आहे. आणि प्राणी आणि मनुष्य यामध्ये अगदी कमी अंतर आहे. म्हणजे आता या व्हिडिओमध्ये तुम्ही अजून एक प्राणी बघताय ज्याचं नाव आहे जिराफ. आयुष्यामध्ये पहिल्यांदा मी जिराफ एक एवढ्या जवळून जिराफ इथं बघितलं. त्याची जी मान आहे ती अतिशय लांब आहे, डोळे जे आहेत ते अतिशय सौम्य आणि शांत आहेत. त्यानंतर पाने चघळत हा जिराफ अगदी ध्यानस्थ एखाद्या योगीप्रमाणे बसलेला आहे. त्याच्यावर स्किनवरती वेगवेगळ्या प्रकारचे मार्क आहेत. जणू आपण एखादा उंट बघतो तर तसाच फील इथल्या प्राणी संग्रहालयामध्ये आपणाला येत आहे. आणि ह्या प्राण्याला अगदी उंचावरच्या वस्तू ज्या आहेत त्या खाताना आनंद असतो, म्हणून त्याचीही काळजी या प्राणी संग्रहालयामध्ये घेतलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे जी झाडं आहेत तर ती अल्टरनेटिव्ह पद्धतीनं इथून वरतून त्याच्या मान जिथंपर्यंत जाईल तर अशा पद्धतीनं त्याला पोचवलं जातं आहे. तर आणि ही जी मागची विंडो दिसते तर त्याला नैसर्गिक ह्याच्यामध्ये जायचं असेल तर तो आपल्या ते विंडो ओपन करून तिकडं जाऊ शकतो. तर हे इनसाइड ॲनिमल हाऊस आहे आणि वेगवेगळे पर्यटक तुम्ही बघताय की ते अति जवळून हे प्राणी बघू शकत आहेत. परंतु एक गोष्ट नक्कीच आहे, यातून तुम्ही आतून हात घालून कॅमेराने व्हिडिओ करू शकता, परंतु कोणताही माणूस प्राण्यांना झिडकारण्याचा किंवा आवाज करण्याचा प्रयत्न करत नाही. इथं कमालीची अशी शांतता आहे. तुम्ही आता यामध्ये एक अजून गोंडस प्राणी, चपळ प्राणी बघताय, तो आहे फॉक्स किंवा कोल्ह्यासारखा दिसणारा प्राणी, ज्याच्या डोळ्यामध्ये शुद्ध हुशारी आणि सतत सावध राहण्याची जी वृत्ती आहे ती या प्राण्याकडं बघितल्यानंतर आपल्याला दिसते. तर तुम्ही अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मुलांच्या बरोबर बघून त्यांनाही हे जे असे जे ॲनिमल आहेत जे आपण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवत आहोत, जे कदापि तुम्हाला इंडियामध्ये बघून बघता येणार नाही, तर ते त्यांना दाखवा, त्यांना शेअर करा आणि आपल्या मुलांनाही घेऊन अशा प्रकारचं नैसर्गिक हॅबिटॅट उटी किंवा म्हैसूर या ठिकाणी असेल किंवा राजीव गांधी नॅशनल पार्क असेल किंवा पुण्यामध्ये असणारे पार्क असेल तर तिथं घेऊन अशा प्रकारची मजा तुम्ही घेऊ शकता. तर तुम्हाला हा नेक्स्ट प्राणी बघणार आहोत बायसन, एक बलाढ्य भारदस्त ऐतिहासिक प्राणी जो उत्तर अमेरिकेत आढळतो आणि गवताळ कुरणामध्ये राहतो, तो अमेरिकेतील राष्ट्रीय प्रतीकापैकी एक मानला जाणारा हा प्राणी आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, एक कमेंट, एक लाईक किंवा एक सबस्क्राईब करायला काहीही लागत नाही. तर आपल्या मित्रांना आपल्यासाठी केलेल्या एका छोट्याशा प्रयत्नासाठी तुम्हाला ही आपली प्राणी संग्रहालयाची सफर कशी वाटली हे व्हिडिओच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. मी आपल्या कमेंटची वाट अगदी आतुरतेनं बघत आहे. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही नवीन इन्फॉर्मेशनसह. तोपर्यंत बाय.